हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ एकदम चमचमीत खमखमीत खरपूस होणार आहे, कारण त्याला कारण बी तसंच आहे. त्याला झालं कसं माहिती का, दहा पंधरा दिवस झाले मी काय आहे ना म्हणजे त्या बायाकडे ना लक्षच देत नाही आणि तिला इग्नोर करते. त्याच्यामुळे ना ती तिला असं वाटतं ही मला घाबरतीये, त्याच्यामुळे ती रोज कमेंट करून करून डोक्यावर मुतायचा प्रयत्न करत आहे. मग तिला बी दाखवून द्यायचं आपल्यामध्ये बी किती दम आहे. मला काय वाटलं चला जाऊ द्या बाबा, तिच्या मी कमेंट रोज डिलीट मारत असते बरं का. जुन्या व्हिडिओला कमेंट करते ती, जुन्या व्हिडिओला कमेंट करते, त्याच्यामुळे त्या कमेंट सगळ्याला बघण्यात येत नसतील बरं का. झाले गेलेले जे व्हिडिओ असतात ना ते सगळ्याला, माझे व्हिडिओ तर कमीत कमी कोणाला दिसत नाहीत बरं का. जे नवीन रोज रोज टाकले ना तेच व्हिडिओ दिसते. तर आणि हिला वाटतंय हिला अशा रोजच्या घाण घाण कमेंट केल्या ना तर ही असं घाबरण, मला घाबरून आहे ना व्हिडिओ काढायचं बंद करण, असं तिचं मत वाटतंय बरं का मला. मी तिच्याकडे लक्षच देत नाही. दहा बारा दिवसापासून ती इतकी अश्लील भाषेमध्ये आणि इतकी घाण घाण कमेंट करते ना, अक्षरशः त्या कमेंट आहे ना अशा वाचून सांगायच्या सुद्धा लायकीच्या कमेंट करत नाही. कोण कुठली सुवर्णा कुंभार नावाची बाई आहे बरं का, ती कमेंट करते व्हिडिओ खाली आणि एवढ्या घाण घाण कमेंट करते. आई घाली ना सुस्त तरी तिला कसं कसं काय काय माहिती. या सोशल मीडियावर यूट्यूबर आहे ना, एकतर म्हणजे चॅनलवाल्या ना बायाच जास्त आहे बरं का, पुरुषांची संख्या बोटावर मोजण्या इतकी आहे, म्हणजे असे आपले मराठीमधले बरं का यूट्यूबर. आणि बायांची संख्या यूट्यूबर बायांची संख्या जास्त आहे, तशीच पाहणाऱ्या यू पाहण्या म्हणजे यूट्यूब पाहणाऱ्या बायांचीच संख्या जास्त आहे. आणि ह्या बायाच आहे ना यांच्या गांडीत रायमान किडा उठतो आणि मग बायाच बायांना इतके विनाकारण घाण घाण कमेंट करतात बरं का. मला एक कळत नाही, ह्या ना आपल्या जातीच्या ना गोतीच्या ना शेजारच्या ना पाजारच्या ना गावाच्या ना शिवाच्या, मग यांची गांड कुठं दुखती का बरं? ह्या विनाकारण अशा त्रास देत असतील का? उठून रोज उठून ऐकून घेतलं तिच्या आलेल्या कमेंट कुठली बी असू द्या बरं का, आलेल्या कमेंट आपण वाचल्या, आपल्या मनाला राग आला, वाईट वाटलं आणि आपण डिलेट मारून टाकल्या, तरी बी असल्या बायांना का घेण्या देण्याचं चेव येत असं? माणूस ऐकून ऐकून किती किती वेळ दिवस ऐकन बरं? विचार करण्यासारखी गोष्टी नाही. एक दोन तीन चार अशा कमेंट जरी आल्या तर माणूस डिलेट टाकीन आणि गप्प बसन. आणि खरं तर मी तसंच करते बरं का. मी लगेच आली कमेंट आणि आला मला राग आणि काढला व्हिडिओ, असं कधीच करत नाही मी. मी ना एक दोन तीन वेळा होऊन देते आणि मग माझं डोकं फिरलं का मग मी व्हिडिओ करत असते. तसंच ह्या बाईचं बी तसंच झालं. काल तर हिने एवढी भयानक कमेंट केली होती जुन्या व्हिडिओ खाली. कोणच्या व्हिडिओ खाली कमेंट केली होती गाड्या तिने माझ्या, मला ध्यानात नाही बरं का, पण एवढी घाण कमेंट केली होती ना. आणि काल मला टाईमच नव्हता बरं का तिच्यावरती व्हिडिओ काढायला, नाही तर मी कालच व्हिडिओ काढणार होते. काल पण काल आहे ना पोरीची घरात बी काम भरपूर होतं आणि देवाचं वाचन पण होतं एक दीड तासाचं.
तीन साडेतीनला स्वयंपाक बनवला. पाचच्या पुढून जानूची गॅदरिंग होती, त्याच्यामुळं रात्री पाच ते रात्री बारा वाजेपर्यंत त्या शाळेकडंच होतो. त्याच्यामुळं काल नाही तर काल हिने एवढी अश्लील कमेंट केली ना, खरंच ना. नवऱ्याच्या बाया पण एखाद्या छिनाल छापऱ्या बायांच्यावर यांना शब्द कमेंट करायला सुचतातच कसे तेच मला कळत नाही. आणि काय बरं मी यांचं असं काय बिघडलंय बरं, अशा बोटावर मोजण्या जोग आहे ना ज्या बायका आहे ना त्या अशा घाण घाण अश्लील भाषेमध्ये का म्हणून मला कमेंट करत असते मला तेच कळत नाही. माझ्या व्हिडिओला धड यूज जास्त येत नाही, जेणेकरून की मी माझं घर प्रपंच माझं आयुष्य त्या पब्लिकच्या जीवावर त्यांच्या पैशाच्या जीवावरच चालतंय म्हणून दुसऱ्याला कसं तरी जळजळ व्हावी असं वाटावं असं बी नाही. बरं मी असं माझे रोजचे व्हिडिओ बी नसतात बरं का, चार पाच दिवसांनी मी एखादा व्हिडिओ टाकते. आणि बरं टाकलं तर टाकलं, मी असं कोणाला बोलण्यात शिव्या देण्यात बी कधी टाकत नाही बरं का. माझं माझंच कामाचं टाकत असते, माझं माझं असं दुखण्या बिखण्याचं टाकत असते, कोणाचं नाव घेऊन व्हिडिओ नसते, कोणाचं काही नाही. आणि जे जुने जर हे आता आता तरी मी थोडंसं घे ना म्हणजे असं डेअरिंग धरून मला कोणी बोलल्यानंतर मी त्यांच्यावरती व्हिडिओ काढते. पण मग पहिलं असं करीतच नव्हते बरं का. थोडी तरी आता म्हणजे असं याच्यात रमून रमून आहे ना थोडी डेअरिंग आली. नाही तर पहिलं पहिलं कोणी किती घाण कमेंट केली का मी ती कमेंट डिलीट मारून टाकायचे आणि गप्प बसून राहायचे आणि रागवायचा व्हिडिओज टाकायचे नाही बरं का. पण आता आता डेअरिंग आली आता थोडंफार आहे ना ह्याच्यामध्ये राहून राहून मुरून मुरून यूट्यूबला आता दोन अडीच वर्ष झाले सोशल मीडियावर असल्यामुळं थोडीफार काय ना डेअरिंग आली बोलण्याची पण. आणि असं म्हणजे मनाला असं कोणाच्या कमेंटचं वाईट वाटलं तरी पण आहे ना वाईट नाही वाटून घेत या गोष्टीची. मग बायांनी बी थोडंसं की ना तारतम्य धरूनच वागावे की आपण विनाकारण कशाला एखाद्याचं मन एवढं दुखवावं, काय एवढ्या खालच्या पातळीच्या शब्दात कमेंट करून आहे ना शिव्या द्याव्या, तर मला काही डोकंच चालत नाही. आणि बरं असं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर कोणी घाण कमेंट केलं ना त्याच्यावर जर आपण त्याच त्यांना त्याच भाषेत जर व्हिडिओ केला आणि त्यांना शिव्या देऊन तरी इतर लोकांना बी लय राग येतो. इतर लोकांना इतका राग येतो की त्यांना वाटतं ही नाही म्हणजे असं एकदम अगोचरण हिच्या अंगात काय लय अगोचरपणा आहे का काय असं वाटतं बरं का त्यांना. त्याच्यामुळं ते बी असं वाटतं नको शिव्या द्यायला. तोंडाला एवढी कोरड पडली होती ना बोलायला सुद्धा वासना व्हाय नाही, काहून का एवढं उन्हाळा लय क असं कडक उन्हाळा आहे बरं का. आणि मा मला काय म्हणायचं, जर मी कोणाला कोणाच्या एखाद्या बाईला जर म्हणजे रोजचेच व्हिडिओ माझे भांडणाचे शिव्याचे असतील, मग तुम्हाला जर वाईट वाटत असेल तर तुम्ही मला घाण घाण कमेंट करा ना. तशा कमेंट एखाद्याने असं चांगलं शिकवण्याच्या कमेंट जर चांगल्या त्या बी वाईट शब्द सांगितल्या तरी मला वाईट वाटत नाही. पण अशा घाण घाण भाषेमध्ये शिव्या जर दिल्या ना मग लय टकोरं फिरतं बरं का. हे छपरीच्या हिचिनालच्या कोणाच्या कुणी हिचं माझं कोणच्या गावाला राहते कुठल्या नाही मला माहिती सुद्धा नाही. हिची माझी काही दुश्मनी नसताना ही दहा बारा दिवसापासून माझ्या घेण्यांना देण्याच्या हातपाय धुवून मागं लागली.
या यांना काय वाटतं माहिती आहे का, बाकीचे यूट्यूबर कसे असं घाण घाण शब्दात शिव्या देतात रोज रोज. एक तर माझी तब्येत बरोबर नाही बरं का, असं जास्त बोललं ना रागा रागामध्ये मला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो का म्हणून काही नाही. सुरुवातीला आता बोलले पण आता मला व्हिडिओमध्ये बोलावं सुद्धा वाटत नाही, इतकं असं दम लागल्यासारखं होतं बरं का. त्याच्यामुळं मी ते ना व्हिडिओचा नादच सोडून दिला. चार पाच दिवसामुळे ते आपलं उगं चॅनल चालू आहे ना राहण्याचो राहण्यासाठी ना एखादा व्हिडिओ टाकते मी, नाही तर लाईव्हसुद्धा घेत नाही, शॉर्ट व्हिडिओसुद्धा लई टाकत नाही आणि जास्त त्या यूट्यूबच्या नादीसुद्धा लागत नाही. आणि काय ढेकळं भेटत नाही बरं का आपल्यासारख्यांना. छोट्या यूट्यूबरांना आहे ना यूट्यूबकडून काही एवढं भेटत नाही, महिन्यातून एखादा डॉलर तयार होतो, महिन्याभराला एखादा डॉलर तयार होतो. त्याच्यात बी अशा काही बायांची अशा या कुत्र्यांची ना घेणाऱ्यांच्या यांच्या गांडीची आगाग होती, काय भेटत आणि काय नाही. यांना वाईट कमेंट करून मला तेच समजत नाही. नादी लागा तुम्ही, म्हणजे लय पुढे गेलेले यूट्यूबर आहे, लय घाण भाषेत बोलतात, तसल्यांना तुम्ही घाण कमेंट करा ना, मग ते बघा ना तुमचा कशा चांगला पाय घालून हिसळून काढतील. अशा अशा बायांना अशा बायांपाशी नाही जात बरं का. आपल्यासारख्या ना मान मर्यादेत राहणाऱ्या बायांकडे येतात आणि इथं गु खात्यात येऊन. मग त्यांना वाटतं की आपण आपल्या मनाचे हाऊस भागून घेतो यांना घाण घाण शब्द बोलून, आणि ह्या काही बोलतच नाही, असं त्यांच्या मनाचा गैरसमज होतो बरं का. त्याच्यामुळं असल्या बाया रोज उठून रोज उठून घाण घाण कमेंट टाकते. तर कोण कुठालची ही सुवर्णा कुंभार आणि हिला नाही कमेंट करायचा सुंभार छिनाल छपरी अवलाद. आ मी तर आता मी ठरवलंय आता हिनी ना परत जर रोज उठून जर हिनी घाण घाण कमेंट करून जर के कमेंट केल्या ना व्हिडिओच्या खाली, आणि कमेंट बी ना एकदम अशा जुन्या जुन्या व्हिडिओला कमेंट करते बरं का, त्याच्यामुळे त्या कमेंट दुसऱ्याला दिसतच नाही, फक्त मलाच दिसत, जुने व्हिडिओ पळतच नाही. तर त्याच्यामुळं मला ते असं इतका राग येतोय ना, पण चला जाऊ द्या मरू द्या, चला जाऊ द्या मरू द्या म्हणून म्हणून बाया नुसती डोक्यावरच मुतायला लागली. घेणं ना देणं कंदील लावून येणं ना, हिला मी पाहिलं ना हिची माझी दुश्मनी काही ना, हिला मी कधी एका शब्दाने वाईट बोलले ना काही. मग असं घेण्या ना देण्याचा हातपाय धुवून माग पाठीमागं लागण्याचं कारणच काय मला तेच कळा नाही तिचं. आणि तुला परत एकदा सांगते कुत्रे, तुला मी आता तुझ्या पाठीमागं हातपाय धुवून लागते, दहा बारा दिवस तू माझ्या लागली, आता इथून पुढे ना तुझा कार्यक्रम मीच करून टाकते. रोज रोज तुझं नाव घेऊन आणि तू जशा भाषेत मला कमेंट करते ना त्याच भाषेमध्ये तुला पाय मी कशा आहे ना रिप्लाय देते. भलं माझं किती दुःख हो सुख हो, किती चक्कर येऊ, किती मला बोलायला त्रास हो, पण मी तुला इतक्या घाण घाण भाषेत शिव्या देईन ना, ज्याचं नाव तेच. तू परत माझ्यासारखीच्याच नाही दुसऱ्या कोणाला बी विनाकारण अशा कमेंट करणारच नाही. अशी तुझी तहान भूकच मिटून टाकते मग मी. मी म्हणजे मला शिव्या द्यायला का नाही आवडत माहिती आहे का? आजूबाजूचे लोक, नातेवाईक, परत इतर असे यांचे बी मित्र मित्र असे कोणी नातेवाईक असं व्हिडिओ बघतात ना, त्याच्यामुळं मी ना घाण घाण शिव्या देत नाही. त्याच्यामुळं असं लोकांना, अशा बायांना काय वाटतं, चला बाबा हे आहे ना मुद्दामून नादी लागतात, मुद्दामून चवचाळून देतात, मुद्दामून असं म्हणजे माणसाच्या मनाचं खच्चीकरण करतात, जेणेकरून आहे ना आपण आहे ना आपण आहे ना असं सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहिलंच नाही पाहिजे. त्याच्यामुळे अशा आहे ना मागं खेचण्याचा प्रयत्न करतात बरं का. आणि यांना काय भेटतं आणि काय सुख आणि काय आनंद आहे असल्या छपऱ्या कुत्र्यांना आणि काय नाही ते त्यांचे त्यांच्या जीवालाच माहिती. मला तर आठवतं मी असं विनाकारण कुठल्याच व्हिडिओ खाली कोणाच्याच आहे ना अशी घाण वाईट कमेंट केलेलीच नसन बरं का. आणि जे कोणाबद्दल असे शिवे देऊन वाईट बोलून व्हिडिओ काढलेले असतील त्याचं मी आधी दोनदा तीनदा चारदा ऐकून घेतलेलं असन, त्याच्यावर बी त्याच्यानंतर त्यांना मी त्यांच्या नावाने व्हिडिओ केलेले असतील बरं का. स्वतःहून मी असं कधी कोणाला असं मन दुखून असं वाईट वागत नाही, कारण एखाद्याचा आत्मा तळतळायला विनाकारण चांगला नसतो, आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि ते गांधीजींनी बी सांगितलेलं आहे म्हणते तर विनाकारण एखाद्याचा त्रास सहन करून घेणं हा बी खूप मोठा अपराध आहे. त्याच्यामुळं असा अपराध आता इथून पुढं घडून नाही देणार. या सुवर्णा कुंभारचा चांगलाच बेत बघणार. तिला काय वाटलं हिच्या मागं लागले मी दहा बारा दिवसापासून, ही लई शांत बसली की काय, पण मी माझ्या दुखण्याने बसले ग शांतबाई, खरं शपथ ना. मला त्या दिवशी मी ते व्हिडिओ टाकला होता, टेन्शननी बी शुगर वाढते असं मला कळलं, तेव्हापासून मी ना लई कंट्रोल करते असं मनावरती राग न येऊन देण्याचं, चिडचिडेपणा न करण्याचं. आणि आता हिचा बेत मी माझ्या पद्धतीने नक्कीच बघणार. तुम्हाला रोज घाण कमेंट कर, मी रोज तुला घाण घाण शिव्या देऊन तुझ्या नावाने व्हिडिओ काढणार. सुवर्णा कुंभार कुत्रे, तुझा मेंदू काय गुडघ्यात आहे का काय तेच कळा नाही मला. विनाकारण माझ्या मागं लेकराच्या हातपाय धुवून लागली थोबाड तोंडे. शिव्या तर लई येत्या पण अशा कंट्रोल करावा लागत्या. तू तुझ्या गाव नावाचा पत्ता टाक आणि रोज मला घाण कमेंट कर, बघ मी रोज तुझं नाव गाव घेऊन आणि तुला बघ किती खरपूस खरपूस, किती तुझ्या आत्म्यावर असा बर्फ फिरवल्यासारखं वाटत, इतक्या भारी भारी शिव्या देते, बघतच राय. आणि तुला किती कमेंट करायच्या आहे तेवढ्या कर. तू जवळ कमेंट करती तवर मी तुझ्या नावाने व्हिडिओ बनवते का नाही बनवते ते बी पाय तू. मग आता मी समजन माझा हा कंटेनच झालाय, तुझ्या नावाने रोज उठून मी शिव्या देत जाईन.